अक्कलकुवा तालुक्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाणाऱ्या सातपुड्यातील डाब या ठिकाणी केंद्रीय ऊर्जा मंत्रालय, नवी दिल्ली या ठिकाणाहून अतिरिक्त सचिव पियुष सिंह यांनी भेट दिली. या ठिकाणी यांच्यासह नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नयन गोयल हे उपस्थित होते. प्रशासकीय दौऱ्यानिमित्त उपस्थित झालेले श्री सिंह यांनी स्ट्रॉबेरी लागवडीची पाहणी केली. स्ट्रॉबेरी पिकांची अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेतली. येथील शेतकऱ्यांसोबत विविध विषयांवर चर्चा केली. उपस्थित शेतकरी व गावाच्या विविध विकास कामांचे निवेदन या ठिकाणी डाब ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच आकाश धनसिंग वसावे व माजी पंचायत समिती सदस्य धनसिंग वसावे यांनी दिले. यावेळी डाब परिसरातील स्वतंत्र विद्युत केंद्र 33/11 केव्हीचे प्रस्तावित कामांना मंजुरी देण्यात यावी, त्यांनी या ठिकाणी मागणी केली. दिलेल्या निवेदनात कथन केले आहे की, या ठिकाणी 130 वाडेपाडे, तीन आश्रमशाळा, दोन प्राथमिक आरोग्य केंद्र, 13 महसूल गावं, जिल्हा परिषदेची शाळा, पशुधन विकास केंद्र या ठिकाणी अशा विविध सुखसुविधा देणाऱ्या शासकीय एजन्सी या ठिकाणी असल्यामुळे या परिसरात विजेची अत्यंत गरज ही भासत असते. RDSS या योजनेअंतर्गत सन 2021-22 या आर्थिक वर्षात प्रस्तावित कामाला चालना देऊन मंजुरी मिळावी. या ठिकाणी येणाऱ्या समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय अहिरे, सहाय्यक गटविकास अधिकारी भरत निकुंभ, तालुका वैद्यकीय अधिकारी तृप्ती पटले, कृषी विस्तार अधिकारी पंचायत समितीचे प्रकाश खरमाळे, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी टी. के. खरे, विविध विभागाचे विस्तार अधिकारी तथा अक्कलकुवा ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी नितीन जावरे या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी परिसरातील बहुसंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. बोख्या पाडवी, धीरसिंग पाडवी, दिलीप पाडवी, टेटग्या पाडवी, अशोक पाडवी, हांजा पाडवी, नारसिंग पाडवी आणि परिसरातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa. असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.